लग्नानंतर होईलच प्रेम भाग चोवीस. राम तिला फ्रंट गेटमधूनच आत घेऊन आला होता. तिथे बिल्डिंगमध्ये असलेल्या सगळ्या स्टाफने रामसोबत आलेल्या त्या गोड आणि निरागस दिसणाऱ्या मुलीकडे पाहिलं, जिने त्यावेळी ऑफ शोल्डर क्रॉप टॉप आणि बॅगी जीन्स घातली होती. ती खूपच गोड दिसत होती. पण जेव्हा सगळ्यांनी त्यांना अद्वैतच्या केबिनकडे जाताना पाहिलं, तेव्हा सगळे घाबरले. एक स्टाफ गर्ल पटकन म्हणाली, हे राम सर नक्की काय करताय? ती निरागस दिसणारी मुलगी तिला अद्वैत सरांच्या केबिनमध्ये नेताय. आज तर अद्वैत सर खूपच रागात आहेत. तिला काय काय ऐकवतील याचा अंदाजही नाही. दुसऱ्या मुलीने तिचं बोलणं ऐकून तोंड वाकडं करत म्हटलं, तुला तिचं एवढं टेन्शन का येतंय? तसेही सर सगळ्यांवरच रागावलेले आहेत. तिच्यावरही रागावले तर काय होईल? तेव्हाच तिथे उपस्थित असलेल्या एक मुलगा म्हणाला, यार, मुद्दा तो नाहीये. मुद्दा हा आहे की ती खूपच गोड आणि निरागस दिसत होती. अशात अद्वैत सरांनी तिला ओरडलं तर? पूर्ण स्टाफ गॉसिप करण्यात मग्न झाला. कोणाला स्वरासाठी वाईट वाटत होतं तर कोणाला काही फरक पडत नव्हता. इकडे केबिनच्या बाहेर स्वराने रामकडे पाहिलं. राम तिला पाहून पटकन म्हणाला, पहा, इथून पुढे तुझ्या नवऱ्याच्या कोप भवनात तुलाच एकटीला जावं लागेल. मी आज जाणार नाही. स्वराने चेहरा वाकड केला आणि दरवाजा उघडला. राम तिथून पळ काढत नाहीसा झाला. स्वराने दरवाजा उघडला तेव्हा केबिनचं वातावरण शांत आणि धोकादायक वाटलं. समोर अद्वैत त्याच्या खुर्चीवर बसून त्याच्या कामात गुंग होता. पण दरवाजाचा आवाज ऐकूनही त्याने दरवाजाकडे न पाहता चिडूनच म्हणाला, राम, मी म्हटलं ना, मला एकटं सोड. पण स्वरा शांतपणे आत गेली, जणू तिला त्याचा काहीही राग वाटत नव्हता. अद्वैतने एखादी व्यक्ती जवळ असल्याचं जाणवलं तेव्हा त्याने मान वर केली आणि स्वराला पाहून त्याचे भाव थोडे शांत झाले. किंवा कदाचित त्याने स्वतःला नॉर्मल करण्याचा प्रयत्न केला. तो तिला पाहत शांतपणे म्हणाला, तू इथे काय करते आहेस? स्वराने त्याच्याकडे पाहिलं आणि समोरच्या सोफ्यावर बसून डब्बा उघडायला लागली. मग ती म्हणाली, तुम्ही सकाळी ब्रेकफास्ट नाही केला होता आणि आता इतका राग करताय, त्यासाठी एनर्जी तर लागेल ना? ती तर खाण्यातूनच मिळेल. अद्वैत तिच्याकडे पाहत होता. नंतर उठून तिच्याजवळ येऊन बसला. स्वराने एक घास त्याच्या समोर वाढवत म्हटलं, खायला घ्या आणि मग परत सगळ्यांवर राग काढायला सुरुवात करा, तेही डबल एनर्जीने. अद्वैतने तिच्या हातातून तो घास खाल्ला. पूर्ण जेवण त्याने तिच्या हातानेच केलं. स्वरा काहीच बोलली नाही. अद्वैतने आता तिच्याकडे पाहून विचारलं, तू इथे काय करते आहेस स्वरा? स्वराने त्याच्याकडे रागाने पाहिलं. अद्वैतला कळेना की ती त्याच्यावर का रागवत होती. स्वराने त्याच्या जवळ येऊन त्याचा वास घेतला आणि त्याचा चेहरा पकडून इकडे तिकडे फिरवला. अद्वैतने तिचा हात दूर करत विचारलं, हे काय करते आहेस? स्वराने त्याच्यावर रागाने पाहत म्हटलं, पाहते आहे की तुम्हीच आहात की कोणी दुसरं?
तुम्ही मला स्वरा कधीपासून म्हणायला लागलात? कोठे कोणी दुसरी मिळाली का तुम्हाला माझ्या पाठीमागे? खरं तर तो तिला सरू म्हणून हाक मारतो, पण मी लिहिलं नाहीये. यानंतर तेच वाचायला मिळेल. तिचं बोलणं ऐकून अद्वैतच्या ओठांवर हलकीशी स्मितरेषा उमटली. त्याने तिला पकडून जवळ ओढलं. स्वरा जवळजवळ त्याच्यावरच होती. अद्वैतने तिच्या कंबरेवर हात घट्ट केला आणि मोठ्या काउचवरच झोपला. स्वरा त्याच्यावरती होती. अद्वैतने एका हाताने तिचे केस बाजूला करत तिच्या चेहऱ्याकडे पाहून शांतपणे म्हटलं, हम्म, नाही बोलणार, चूक झाली, यावेळी बोललो. ती हलकं हसली. ती त्याच्यावरून उठायला लागली तर अद्वैतने तिला पुन्हा स्वतःकडे ओढलं आणि पलटी घेतली. ती आश्चर्याने त्याच्याकडे पाहत राहिली. अद्वैत तिच्या चेहऱ्याच्या जवळ येत म्हणाला, आता तरी सांगशील का, का आली आहेस ऑफिसला? ती तोंड वाकडं करत त्याला स्वतःवरून ढकलत उठली आणि म्हणाली, पुन्हा पुन्हा तोच प्रश्न विचारताय. तुम्हाला माझं येणं अजिबात आवडलं नाही का? जाऊ द्या, मी बोलत नाही आता तुमच्याशी. हे बोलून ती रागाने ऑफिसच्या मोठ्या खिडकीजवळ उभी राहिली. पण जसं तिने खाली पाहिलं, ती लगेच दोन पावलं मागे झाली आणि मागे अद्वैतला जाऊन धडकली. अद्वैतने तिला पकडत विचारलं, काय झालं? ती त्याच्याकडे वळली आणि त्याच्या छातीत तोंड लपवत म्हणाली, मला माहीतच नव्हतं की हे इतकं उंच आहे. मला उंचीची खूप भीती वाटते. अद्वैत हलकं हसला. हे होणारच होतं, कारण त्याचं केबिन सत्ताविसाव्या मजल्यावर होतं. अशा परिस्थितीत इमारतीची उंची खूपच जास्त होती. अद्वैतने तिला कंबरेला पकडून हलकं उचललं. स्वराने त्याच्या कंबरेभोवती आपले पाय अडकवले आणि गळ्यात हात टाकले. अद्वैत तिला घेऊन त्याच्या खुर्चीजवळ आला आणि तसाच बसला. ती अजूनही त्याच्या मांडीवर होती आणि तिचं डोकं त्याच्या खांद्यावर टेकलेलं होतं. अद्वैत तिच्या खांद्यावर हलकासा हात फिरवत म्हणाला, जर अजून चिकटलीस तर मग मी आउट ऑफ कंट्रोल होईन. नंतर तोंड वाकडं करायचं नाही. स्वराने त्याच्याकडे पाहिलं, तो तिलाच पाहत होता. आणि पुढच्याच क्षणी अद्वैतने आपल्या ओठांना हळूवारपणे तिच्या खांद्यावर ठेवलं आणि स्वराने आपली मुठ त्याच्या शर्टवर घट्ट केली. तिची ही कृती अद्वैतच्या हालचालींना प्रोत्साहन देणारी ठरली. अद्वैतचे ओठ हळूहळू तिच्या मानेवर आणि खांद्यावर फिरू लागले. स्वराने आपले डोळे बंद केले. तिचा श्वास अचानकच वेगवान झाला. दोघांचीही हृदयगती सामान्यपेक्षा अधिक वेगवान झाली होती. स्वराने हळूवारपणे म्हटलं, तुम्ही काय करत आहात? सोडा मला, हे तुमचं ऑफिस आहे. पण अद्वैतने तिच्या उघड्या कंबरेभोवती हात गुंडाळत म्हटलं, बिलकुल नाही, माझ्याकडे तू आली आहेस ना, आता जाशील माझ्या मर्जीने. हे बोलून त्याने तिच्या मानेवर हलकस बाईट केलं. स्वराने एक आह भरली आणि पटकन म्हणाली, नाही, चावू नका, निशाण राहिले तर. अद्वैत हलक हसत म्हणाला, तर काय, सगळ्यांना कळेल आत काय झालंय. त्याचं हे बोलणं ऐकून स्वराने त्याला रागाने पाहिलं, पण अद्वैतवर तिच्या नजरेचा काहीही परिणाम झाला नाही. एका हाताने अद्वैतने तिचा चेहरा धरला आणि पुढच्याच क्षणी तिच्या ओठांवर आपले ओठ ठेवले.
जे डोळे अद्वैतला रागाने पाहत होते ते आपोआप बंद झाले आणि स्वरा त्या किसमध्ये सहभागी झाली. तिचे हात अद्वैतच्या केसांवर आणि पाठीवर फिरू लागले, तर अद्वैत हळूहळू तिच्या टॉपमधून दिसणाऱ्या कंबरेवर आणि पोटावर हात फिरवत होता. स्वराची शरीरक्रिया त्याला जाणवत होती. अद्वैतने तिला तोपर्यंत सोडलं नाही जोपर्यंत स्वराने त्याच्या खांद्यावर मारायला सुरुवात केली नाही आणि श्वास घेण्यासाठी धडपडू लागली नाही. अद्वैतने तिचे ओठ सोडल्यावर तिने खोल श्वास घेतला. अद्वैतने तिला हलक उचलून समोरच्या टेबलावर बसवलं आणि तिच्या दोन्ही बाजूंना हात ठेवून उभा राहिला. तो पुन्हा तिच्याकडे झुकू लागला आणि स्वरा मागे झुकत होती. अद्वैतने तिच्या कंबरेला धरलं आणि पुन्हा तिच्या मानेवर ओठ ठेवले. स्वरा समजू शकत नव्हती, हा माणूस आहे तरी काय? जेव्हा ती इथे आली होती तेव्हा तो किती रागात होता आणि आता त्याचा मूड पूर्णपणे बदलला होता. पण अद्वैत स्वरामध्ये हरवून तिच्या मानेवर, गळ्यावर आणि उघड्या खांद्यांवर किस घेत होता. स्वरा स्वतःला सावरण्याचा निष्फळ प्रयत्न करत होती. यापूर्वी अद्वैत काहीतरी अधिक करत केबिनच्या दरवाजावर टकटक झाली. स्वराने पटकन त्याच्या खांद्यावर हात ठेवून त्याला दूर करण्याचा प्रयत्न केला, पण अद्वैत तिला सोडण्याच्या मूडमध्ये नव्हता. स्वराने हळुवारपणे म्हटलं, प्लीज, कोणीतरी आहे दरवाजावर. अद्वैतने खोल श्वास घेत स्वतःला रोखलं आणि तिला पाहून तिच्यापासून दूर झाला. त्याने आपल्या शर्टची कॉलर ठीक केली, जी स्वराच्या घट पकडीमुळे सुरकुत्यांनी भरली होती आणि बटणं बंद करत आरामात आपल्या खुर्चीवर बसला. स्वराने स्वतःची स्थिती ठीक केली आणि टेबलवरून खाली उतरली. ती जायला निघाली तेव्हा अद्वैतने तिचा हात धरून तिला आपल्याजवळ ओढलं. ती त्याच्या मांडीवर बसली. अद्वैतने तिच्या कंबरेभोवती हात गुंडाळत म्हटलं, मी तुला जायला सांगितलं नाही ना? स्वरा त्याला निरागसपणे पाहू लागली, पण अद्वैत मऊ होण्याच्या मूडमध्ये नव्हता. त्याने हळूवारपणे स्वराच्या कानात कुजबुजत म्हटलं, जे इथे राहिलं ते आपण घरी पूर्ण करू. अद्वैतचं हे बोलणं ऐकून स्वराने लाजून आपलं डोक खाली झुकवलं आणि अद्वैत तिला पाहून हसला. त्याने जसंच कम इन म्हटलं, केबिनचा दरवाजा उघडला आणि त्याचा सेक्रेटरी आत आला. त्याने आपल्या बॉसच्या मांडीवर एका मुलीला पाहिलं तेव्हा तो आश्चर्यचकित झाला. अद्वैत आणि पूर्वा यांच्याबद्दल सर्वांना माहिती होती, पण आज इथे कोणीतरी वेगळं पाहून त्याला थोडे विचित्र वाटलं. स्वतःला अशा स्थितीत पाहून स्वरा अस्वस्थ झाली आणि तिने आपलं डोक अद्वैतच्या छातीत लपवलं. अद्वैतने आपल्या सेक्रेटरीकडे रागाने पाहत म्हटलं, काम काय आहे ते सांग राज. राजने घाबरून पटकन फाईल त्याच्या समोर ठेवली आणि म्हटलं, सर, पुढच्या मीटिंगसाठी. अद्वैतने फाईल घेतली आणि त्याचे बोलणं तोडत आरामात म्हटलं, अर्ध्या तासाने निघू. राज शांतपणे केबिनमधून बाहेर गेला. स्वराने आता अद्वैतकडे रागाने पाहिलं आणि म्हणाली, ते काय विचार करत असतील? तुम्ही काहीही करता. अद्वैतने हसत तिच्या गालाला हलक ओढलं आणि दुसऱ्या गालावर किस देत म्हणाला, मी काय केलं?
तू माझी बायको आहेस, यात काय चुकलं आहे? स्वराचा चेहरा नाराज झाला. अद्वैत तिला सोडून म्हणाला, ठीक आहे, घरी जा, माझी मीटिंग आहे, रात्री उशीर होईल, नाही तर वेळेवर येईन. स्वराने मान हलवली आणि उठून जायला लागली. ती निघणार तेवढ्यात अद्वैतने तिला पाहून म्हटलं, अच्छा, मला एक गुड लक किस दे ना. स्वराने वळून त्याच्याकडे पाहिलं आणि हसून त्याचा चेहरा धरला व त्याच्या कपाळावर एक हलकं किस दिलं. अद्वैत हसला. ती त्याच्यापासून वेगळी झाली आणि बाय म्हणत केबिनमधून बाहेर पडली. क्रमशः.